नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विज्ञान शाखेतील तासिका तत्वांवरील प्राध्यापकांना मानधन व सेवा सुरक्षेबाबत न्याय मिळावा यासाठी प्राध्यापकांच्या वतीनं निवेदन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील तसेच जिल्हाधिकारी सांगली यांना देण्यात आलं आहे. सध्या राज्यातील महाविद्यालयांमध्ये मोठ्या प्रमाणावर तासिका तत्वावरील प्राध्यापक कार्यरत असून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीस टाळण्यासाठी ते अल्प मानधनावर अध्यापन करत आहेत. मात्र त्यांचं मानधन अत्यल्प असून सेवेत स्थैर्याचा अभाव आहे. शासनाने या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याची गरज असल्याचं प्राध्यापकांनी निवेदनात नमूद केलंय. शासनाने निश्चित केलेले मानधन फक्त साडेतीनशे ते नऊशे रुपयादरम्यान असून वाढत्या महागाईच्या काळात हे अत्यंत अपुरे आहे. त्यामुळे तासिका प्राध्यापकांना न्याय मानधन देण्याबरोबरच कायमस्वरूपी रिक्त पदांची तात्काळ भरती करण्यात यावी अशी मागणी प्राध्यापकांनी केली आहे. निवेदनात प्रामुख्यानं पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. विज्ञान शाखेतील तासिका प्राध्यापकांचं मानधन शैक्षणिक पात्रतेनुसार पुनर्निर्धारित करावे. समान का समान वेतन या तत्वानुसार प्राध्यापकांना योग्य वेतन द्यावं. रिक्त असलेल्या कायमस्वरूपी प्राध्यापक पदाची भरती करावी. तासिका प्राध्यापकांना करार पद्धतीनं सेवा सुरक्षा द्यावी. प्राध्यापकांच्या मानधन व सेवासंबंधी अडचणी दूर करण्यासाठी शासनानं तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली असून शासनानं यावर त्वरित निर्णय घ्यावा असंही नमूद करण्यात आलं आहे.